उकडून घेतले आणि त्याला मॅश करून घेतले आणि ही कणिकसुद्धा भिजवून घेतली. मी बटाट्याचे पराठे दाखवणार आहे. त्यासाठी हा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, हिंग, हळद, हा आमचूर पावडर आणि धन्याचा कूट, तेल, तिखट आणि मीठ. हे आता मी हे सगळं कांदा यामध्ये आता मॅश केलेले आलू यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेते. हळद, तिखट, लाल तिखट, मीठ, तेल थोडं यावर. एकत्र करून घेते. पूर्ण एकत्र करून मिक्स करून घेतला आहे आणि ही कणिक भिजवून मळून घेतली. आता मी याचे हे पराठे लाटते, पुऱ्यासारखे लाटून घेते. पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि आता याला भोवती पाणी लावून घेते आणि त्यावर आता हा मसाला भरून घेते.
सी बात है, इसको बड़ा रूप मत दीजिए, राई का पहाड़ मत बनाइए।
मी मसाला लावून घेतला आहे आणि त्याच्यावर ही पोळी ठेवते आणि याचे काठ मी हे दाबून घेते, बंद करते. लाटून घेते, थोडं याला पातळ करून घेते. अशा प्रकारचे मी हे पराठे सगळे करून घेते. भरून घेतलेले आहे पराठे. आता गॅसकडे जाऊन शेकून घेते. तवा गरम झालेला आहे, आता पराठे शेकून घेते.
हे माझे आलूचे पराठे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर दह्याबरोबरही खाऊ शकता आणि हिरवी चटणी, गोड चटणीबरोबरही खाऊ शकता. ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Gramin channelला सबस्क्राईब करा.